नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत असे कोणकोणते साईन आहेत जर कोणी खास व्यक्ती तुमची आठवण काढत असेल, अशी व्यक्ती जी तुमचं बोलणं, तो सुंदर क्षण आठवतोय, तुमच्याविषयी चांगला विचार करतोय, तर मित्रांनो तेव्हा तुम्हाला हे संकेत नक्की मिळतात. चला जाणून घेऊया कोणते आहेत ते संकेत. मित्रांनो, सगळ्यात आधी आपण हे बघूया की हे सगळं अगोदर सबकॉन्शियस माइंडमुळे होतं. तुम्ही तुमच्या कामात आहे आणि तुम्ही ह्या गोष्टीवर लक्ष देत नाही, तुम्ही मिस करत नाही, तरी पण तुमच्या स्वप्नात ती व्यक्ती दिसणे, एकत्र टाईम स्पेंड करताय तेव्हाच होतं जेव्हा ती व्यक्ती तुमच्याविषयी विचार करत असेल. ही एक एनर्जी आहे जी तिकडून पॉवरफुल व्हायब्रेशन तुमच्याकडे येतात आणि ती तुम्ही फील करत असाल किंवा तुम्हाला तसं फील होत नसेल तर तुमचं सबकॉन्शियस माइंड तुम्हाला सांगतं मित्रांनो. आणि दुसरा म्हणजे तुम्ही तुमच्या घरात निवांत बसलाय, काही काम नाही करत, त्या व्यक्तीचा विचार देखील तुमच्या डोक्यात नाही आणि सगळं काही वातावरण शांत आहे आणि अशा वेळी अचानक त्या व्यक्तीबरोबर घालवलेला सुंदर क्षण आठवतो आणि चेहऱ्यावरती हसू येतं आणि तुम्हाला वाटते अरे मी हे काय विचार करतोय आणि आठव आठवूनच हसता. तेव्हा ती व्यक्ती पण तुमच्याविषयी खूप स्ट्रॉंग फिलिंग किंवा एखादी स्ट्रॉंग मेमरीज आठवत असते किंवा ती एनर्जी एवढी पॉवरफुल असते की त्यावेळी ती तुमच्याकडे येते. पण मित्रांनो, हा साईन त्यानंतर काही लोकांबरोबर असं होतं की त्यांच्या कानाजवळ एक व्हायब्रेशनचं फिलिंग होतं, जे तुमच्या कानाजवळ एक गरमी काही सेकंदासाठी तुम्हाला जाणवते. मग तुम्ही काही पण काम करत असाल तरी ती एवढी स्ट्रॉंग असते की ती तुमच्याकडे इन्स्टंटली तुम्हाला समजते, कोणी ना कोणी पर्सन तुम्हाला मिस करते. आणखी एक म्हणजे एखादा व्यक्ती तुम्हाला तुम त्याच्यासाठी सर्व काही करता, नंतर सगळं सोडून देता, तुम्ही लक्ष नाही देत, पण तुम्ही तुमच्या कामात असता, तुमच्या तुमच्या ऑफिसची कामाची सगळे इतर गोष्टीमध्ये व्यस्त असता, पण सडनली एखाद्या पेपरमध्ये, टी व्ही पोस्टरवर, कमेंटमध्ये, व्हिडिओमध्ये त्याच व्यक्तीचे व्हायब्रेशन्स तुमच्याकडे येत असतात आणि ते जेव्हा तेव्हा हेच प्रयत्न करत असतात की ती व्यक्ती तुम्हाला मिस करत आहे.
येतात.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करते. श्री स्वामी समर्थ.